मैत्रिणींनो, आपल्या स्वयंपाकघरामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक पदार्थ असतो, ते म्हणजे धने जिऱ्याची पावडर. इतर मसाले जसे आपण वापरतो तशीच आपल्याला धने जिऱ्याची पावडर ही बऱ्याच वेळेला लागते. तर धने जिऱ्याची पावडर कशी करायची घरच्या घरी सोप्या पद्धतीने आणि ती टिकायलाही पाहिजे. तर त्यासाठी धने आपण घेतलेले आहेत, हे 1 कप घेतलेत मी आणि अर्धा कप जिरे घेतलेले आहेत. आणि आपल्याला जर वजनाने घ्यायचं असेल तर साधारण 200 ग्रॅम धने आणि 150 ग्रॅम तुम्ही जिरे घ्या. धने कधी हलके असतात त्यामुळे जास्त येतात. धने घेताना बघा आपण असे देशी धने घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून चाळून धने घ्यायचे, त्याच्यामध्ये काही खर वगैरे बारीक दगड असू शकतात. तर आता मी हे धने भाजून घेत आहे. बघा, स्वच्छ केलेले धने आहेत. भाजून म्हणजे खूप लाल असे नाही, पण थोडासा याचा रंग बदलायला पाहिजे किंवा वास यायला पाहिजे. बारीक गॅसवरती आपण साधारण हे 1-2च मिनिट मी भाजणार आहे. असं मुद्दाम लाकडी चुलतनं घेतलंय, म्हणजे काय होतं खरखर आवाजही येत नाही आणि इझी आपल्याला हलवताही येतं. साधारण 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि मध्यम हीटवर मी ठेवलं होतं. फार मोठी फ्लेम नको आपल्याला. धण्याची जशी क्वांटिटी असेल तसं बघा आणि सतत हलवायला मात्र पाहिजे, करपून उपयोग नाही धने, तर रंग नाही चांगला येणार. वासही आपल्याला लगेच येतो व्यवस्थित असा मस्त थोडा खमंग असा. की आपण गॅस आता बंद करायचा आहे आणि हे धणे मी काढून गार करणार आहे. आता आपण हे जिरेही भाजून घ्यायचे आहे. जिरे तर थोडे नाजूक असतात त्यामुळे काय आहे हलवायला पाहिजेत. स्टीलची कढई घेतली इथे मी, कोणतीही घ्या तुम्ही, असंही काही नाही, नॉनस्टिक घेतलं तरीही चालेल. अगदी 1-1.5 मिनिटच मी जिरे भाजले. जिरे लवकर भाजले जातात आणि वास येतो, आपल्या लक्षात येते की जिरे आपले भाजलेले आहेत. आता हे असे भाजल्यामुळे काय होतं, ही पावडर आपली बरेच दिवस म्हणजे अगदी 6-7 महिनेही राहते आणि एक 6 महिन्याची वगैरेच करून ठेवावी, फार नाही, कारण ह्याला वेळही लागत नाही, ताजी ताजी जास्त चांगली.
आता हे गार करायचं आहे आपल्याला, पूर्ण गार करायचं मगच मिक्सरला फिरवायचं. आता हे पूर्ण थंड झालेले आहे आणि आपण हे मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे. छोट्या भांड्यात मी घेते, माझ्याकडे या छोट्या भांड्यामध्ये जास्त व्यवस्थित होते. अगदी बारीक जेवढी होईल तेवढी आपण ही पावडर करायची आहे. अतिशय बारीक आणि सुरेख झाली आहे बघा, रंग किती छान आलेला आहे आणि त्याचा स्वादही छान येतोय, वासही इथे बारीक आणि सुरेख झाली आहे बघा, रंग किती छान आलेला आहे आणि त्याचा स्वादही छान येतोय, वासही इथे. तर अशी घरच्या घरी पटकिनी होणारी आपण धने जिरे पावडर केली तर आपल्या बऱ्याच पदार्थांसाठी सकलीपासून सगळ्यालाही अशी ताजी वापरली की छान स्वाद येतो. तुम्ही एक दोन दोन महिन्यांनी ही अशी करून ठेवत जावं. ही अशी मी आता बारीक चाळणीने चाळून घेत आहे. आता हे जे जाडसर राहिलेलं आहे हे पुन्हा एकदा मी मिक्सरमध्ये फिरवणार आहे. अशी आपण एअरटाईट डब्यामध्येही भरून ठेवायची आहे, म्हणजे त्याचा वास कायम चांगला राहील.